विसर्जन असतं, पण ह्या वर्षी आम्ही गणपती बाप्पा मम्मी आलेली होती गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी, कारण आज विसर्जनाचा दिवस होता हा. तर हा व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे, नक्की बघा. तर बऱ्याच त्यांना बरेच प्रश्न पडलेले, प्रियंका प्रेग्नेंट आहे का, गणपती विसर्जन केला का नाही, गणपती बाप्पा कुठे ठेवले, बरेच मला कमेंट्स आलेल्या होत्या. थोडासा लेट व्हिडिओ येतो आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि पहिले म्हणजे प्रियंका प्रेग्नेंट आहे का, तर प्रियंका प्रेग्नेंट अजिबात नाही आहे. <laughs> सई अजून खूप लहान आहे, तर तसं काही नाही आहे. तर बरेच त्यांच्या मनामध्ये होतं की म्हणजे आता डाऊट तुमचा सगळ्यांचा निघाला आहे, कारण मी प्रेग्नेंट नाही आहे आणि गणपती बाप्पा आपले आहेत देवघरामध्ये. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते, तर देवघरामध्ये गणपती बाप्पा ठेवले म्हणजे विसर्जन गणपती बाप्पांचे केले नाही का नाही केले, सगळी माहिती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ऐकायला भेटेल.
नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
जेवायला या. तर चला आपले गणपती बाप्पा, तर बऱ्याच ताईंचे कमेंट होते की तुझ्या घरचा गणपती बाप्पा विसर्जन नाही केला का, कुठे केला काय. तर आपल्या गणपती, आमच्या घरचे गणपती बाप्पा कुठे आहे तुम्हाला सई सांगेल.
देव बाप्पा जाऊ नाही देणार मी, आमचे देव बाप्पा मी नाही जाऊ देणार आहे.
मग कुठे ठेवणार आहे?
नशीमध्ये,
देवघरामध्ये.
आमचे देव बाप्पा आमच्या सोबतच ठेवणार आहे.
तू जाऊन नाही दिला का गणपती बाप्पांना?
नाही, तो गणपती बाप्पा नाही जायचं.
गणपती बाप्पा म्हटले मला नाही जायचंय, सई सोबत राहायचंय का? बघितलं ना तुमची लाडकी सई कशी बोलते. तर गणपती बाप्पांना आहे ना आम्ही घरीच ठेवले आमच्यासोबत. तर बरं म्हणजे दरवर्षी आपण गणपती बाप्पा 10 दिवस आपल्यासोबत असतात, 11व्या दिवशी विसर्जन असतं. पण ह्या वर्षी आम्ही गणपती बाप्पा विसर्जन नाही केले, तर त्यांना घरामध्येच ठेवलेले आमच्यासोबत वर्षभर. तर आता वर्षभर त्यांची सेवा करायची, पूजा करायची. तर प्रत्येकजण म्हणजे काही जण वर्षभर गणपती ठेवतात, तर काहींची इच्छा असते. तर चला, तर माझीही इच्छा होती की गणपती बाप्पांना घरामध्ये ठेवायची आहे. तर मी संकल्प वगैरे सत्यनारायण पूजा वगैरे घातलेली होती. तर गणपती बाप्पा आता देवघरामध्ये आहे, त्यांना ना मला अजून व्यवस्थित टेबल वगैरे ठेवायचं आहे. आता देवघरामध्ये तुम्हाला भरपूर गर्दी दिसली असेल, पण अजून व्यवस्थित सगळं काही ठेवायचं आहे आपल्या देवघरा, कारण देवघर आपलं ना आपण घेतलं होतं आणि आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती थोडी मोठी आहे, दगडूशेठ, तर थोडी मोठी मूर्ती आहे ना, त्यामुळे ते पायऱ्या वगैरे काही बसत नाही आहे, तर ॲडजस्टमेंट करायची बाकी आहे. तर म्हणजे जे जिथे गणपती बाप्पा ठेवणार आहे तर त्यांच्या अजून थोडंसं व्यवस्थित करायचं आहे टेबल वगैरे, त्यामुळे अजून वेळ आहे. तर सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर त्यामुळे गणपती बाप्पा ह्या वर्षी आम्ही विसर्जन केले नाही, तर आम्ही आमच्यासोबतच गणपती बाप्पा ठेवले. तर असंही म्हणते, गणपती बाप्पा म्हणत होते की मला जायचं नाही आहे, मला इथंच राहायचं आहे. तर असंच गणपती बाप्पांना आम्ही काही विसर्जन केले नाही, तर आमची इच्छा होती ठेवण्याची. तर प्रत्येकाची काही इच्छा असते, त्यामुळे गणपती बाप्पा आपण ठेवतो. तर चला, गणपती बाप्पा आता कायम आपल्यासोबत राहणार आहे, तुमच्यासोबतही व्हिडिओ शेअर करणार आहे. तर गणपती बाप्पांना आम्ही जाऊ दिलं नाही, तर घरीच आहे आपले, आमचं फॅमिली मेंबर म्हणून आता ते आहे. तर आता आम्ही 5 जण नाही, मी 6 जण आहोत, हा ना saee?
हो.
तर आता ते आपले फॅमिली मेंबरच आपले गणपती बाप्पा आहे आणि आता आपण त्यांची सेवा पूजा वगैरे सगळं काय आता मी वर्षभर सगळं काही सेवा करणार. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर शोधत आहे Mazi saee शोधत. आज मी हिरोची स्टार्टिंग केली. हिरो नव्हती बघा. आता मी चाललो आहे मामाच्या घरी.
चला, तुमच्या सईने आज व्हिडिओची स्टार्टिंग केलेली आहे. तर आता आम्ही चाललो आहे. तर मामाच्या घरी आलो होते, म्हणजे सईच्या मामाच्या घरी. आणि सौरभ भाऊ माझा प्लॅन झाला की आपण थोडंसं बाहेर जाऊ. तर सईचे पप्पा काही नव्हते, तर आम्ही वहिनींनाही सोबत घेतलं आणि सईला नेलं नाही आम्ही, कारण आम्हाला थोडंसं म्हणजे आम्ही बाईकवरच होतो ना, आणि बाईकवर सईला काही घेऊन गेलो नाही, आम्ही तिघं होतो त्यामुळे. आणि आता आम्ही आलो इकडेच लोणारवाडीच्या पुढे आहे खापराळे गाव म्हणून, तिथेच आहे ना भरपूर साऱ्या पवनचक्क्या आहे आणि भरपूर म्हणजे वातावरण तर खूप मस्त आहे. आणि अशा निसर्ग म्हणजे रम्य वातावरणात जायला कोणाला नाही आवडत. तर घरामध्ये खूप सारं काम होतं, काम महालक्ष्मीच्या वेळेस. तर थोडंसं म्हटलं चला थोडंसं आपण फिरून येऊ. तर सौरभ भाऊ, मी आणि वहिनी इथे आलो आहे आणि आल्यानंतर आम्ही मस्तपैकी फोटोशूट केलं. आणि अशा वातावरणात एकदम निवांतपणे बसणं, थोडंसं फिरणं, गप्पा वगैरे मारणं कोणाला नाही आवडत. तर आम्ही आल्यानंतर भरपूर सारे फोटो काढले. वहिनी पण आलेले होत्या, सौरभ भाऊ पण आले होते, त्यांचेही फोटो वगैरे काढले. आणि त्यानंतर मीही माझे रील वगैरे शूट केले, खूप छान वाटत होतं.
<laughs>
आता आम्ही आलोय खपराळे गाव आहे ना हे, खापराळे काहीतरी असेल. <laughs> लोणारवाडीच्या थोडंसं पुढे आहे आणि भरपूर पवनचक्क्या आहे इथे आणि वातावरण खूप छान आहे. फोटोशूट करायचं होतं, थोडं रील काढायचे होते, रीलही तुम्हाला येईलच. आणि खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. तर वहिनी, सौरभ भाऊ, मीच आली आहे, कारण मिस्टर ड्युटीला गेले ते, त्यांना काही जमलं नाही यायला आणि सईला पण आणलं नाही, कारण पाऊस अचानक येऊ शकतो, वातावरण पण आहे. आणि आता आम्ही तिघं जण आलेलो आहे, मस्त फोटोशूट करतो, पुन्हा भेटतो, बाय बाय.
तर कसं वाटलं आमचं फोटोशूट? मस्त ना? नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मस्तपैकी घरी आल्यानंतर स्वयंपाकाला लागली आहे. मस्तपैकी वांग्याची भाजी करायची आहे. सगळ्या वांग्याची भाजी, भरलेली वांग्याची भाजी. तर शेंगदाणे, खोबरं याची मी बारीक मिक्सरमध्ये थोडंसं अर्धं सगळं पेस्ट करून घेतलेली आहे. आणि यामध्ये मी घरचं लाल तिखट, थोडा गरम मसाला, हळद, चवीपुरता मीठ टाकली आहे आणि लसूण थोडासा टाकलेला आहे पेस्ट करून. आणि आता सगळे काही वांगे पहिले भरून घेतील. सगळे वांगे स्वच्छ धुतलेली होती. आणि हे साईडला थोडंसं प्लेटमध्ये दिसते ना, तर आलं, लसूण आणि थोडी खोबऱ्याची पेस्ट आहे. तर जेव्हा मी भाजीला फोडणी देईल ना, तेव्हा ही पेस्ट टाकणार आहे. तर तुम्ही कोणतीही भाजी करताना आहे ना, म्हणजे आपल्याला भाजी करायची वांग्याची, तर थोडंसं खोबरं, आलं, लसणाची पेस्ट वापरून बघा, खूप छान आणि मस्त भाजी लागते. आणि शेंगदाणेही आपल्या भाजीला कमी लागतात. तर ही ट्रिक आहे, थोडंसं खोबरं म्हणजे खोबरं वापर करायचा भाज्यांसाठी. तर म्हणजे शेंगदाण्याच्या भाज्या खाऊनही कंटाळतो आणि जास्त शेंगदाणेही लागत नाही. शेंगदाणे पण खूप महाग झालेले आहे. तर आता वांगी भरलेली गेली आणि आता पातेल्यामध्ये तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली. जिरे थोडे तडतडले आणि त्यानंतर जे आपण आलं, लसूण, खोबऱ्याची पेस्ट केलेली होती ना, यामध्ये मी टाकून दिली. ती थोडीशी फ्राय करून घेतली. आणि यामध्ये मी आता गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, तर आपण जे सारण असतं ना बनवलेलं, तर त्यामध्ये आपण मसाले टाकलेले असतात, त्यामुळे भाजी तर थोडीशी फोडणीला कमी टाकायचे, नाहीतर तिखट होऊन जाईल जास्त. तर मी प्रत्येक भाजी करताना बऱ्याच वेळा सांगितले, तर एकच मसाल्याचा वापर करत नाही, एक दोन मसाल्याचा वापर करते. त्यांनी भाजीला खूप जास्त टेस्ट येते आणि मस्त होती आणि घरचेही आवडीने खातात. तर आता हे बघा, थोडासा गरम मसाला, थोडासा लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा तरीचा मसाला, कारण घरामध्ये तरीच्या भाज्या सगळ्यांना आवडतात. आणि यानंतर जे मी भरलेली वांगी होती ना, त्यामध्ये टाकली आणि वरतून पाणी टाकलं. वांगे शिजल्यानंतर जे आपण शेंगदाण्याचा कूट केलेला असतो, ते भरलेले वांग्याचं उरलेलं असतं, त्यामध्ये ॲड केलं आणि भाजी मस्त होऊ दिली मीडियम गॅसवर. तर यापुढचं शूट काही घेता नाही आलेले, कारण त्यानंतर मला पिरियड्स आले. तर बाकीचं सगळं काही आईंनी केलं भाजी वगैरे टाकल्यानंतर, त्यामुळे मला काही शूट घेता नाही आलं, कारण घरामध्ये चालत नाही, तर किचनमध्ये घरामध्ये जात नाही त्यामुळे. आणि हे बघा रात्रीचा आमचा बाहेरचा व्ह्यू आणि चंद्र बघा किती मस्त दिसतोय ना. तर चला मग इथंच व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.